दोन हजार तेवीसचे बजेट लवकरच डिक्लेअर होणार आहे. या बजेटमध्ये नवीन startup साठी कोणत्या योजना असाव्या याविषयीच्याच माहिती जाणून घेऊया. सध्या एकीकडे शेअर मार्केट जोखमीचे होत आहे, तर दुसरीकडे नवीन उद्योगांच्यासाठी व्यवसायासाठी विविध सोयीसुविधा या सरकारच्या बजेटमध्ये असेल का, ह्या विषयाची उत्सुकता सर्वांना लागून आहे. तर नवीन startup वाल्यांसाठी कोणत्या सोयीसुविधा असाव्या याबाबतची माहिती सी ए ऋता चितळे यांनी आपल्याला या माहितीद्वारे दिलेली आहे.
startup साठी या बजेटमध्ये दडलंय काय? G S T, T D S हे तर आपले नेहमीचे विषय आहेतच आणि खरोखर जी एस टी किंवा टी डी एसमुळे ह्या startup किंवा उद्योगधंद्यांना त्यांचं खेळत्या भांडवलामध्ये खूप कमतरता जाणवते. तर जर सरकारने बजेटमध्ये ह्याच्याबद्दल काही सवलत दिली की startup ना किंवा ह्या टी डी एसबद्दल किंवा नंतर भरा, तीन महिन्यांनी भरा, पाच महिने सहा महिन्यांनी भरा, तर नक्कीच त्यांना खेळतं भांडवल वाढवून मिळेल आणि त्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की इन्कम टॅक्स एक्झेम्पशन म्हणजे इन्कम टॅक्समधून करमुक्तता मिळण्यासाठी जे सर्टिफिकेट असतं त्याचं लवकरात लवकर प्रोसेसिंग व्हायला पाहिजे की ज्या योगे ह्या startup ना लवकरात लवकर ह्याची सवलत मिळू शकते आणि ते निर्वेधपणे त्यांचा व्यवसाय सुरू कर ठेवू शकतात. तसंच मागच्या काही वर्षांमुळे कोरोनामुळे जे काही नुकसान झालंय त्याच्यामुळे जो करमुक्तीचा जो काळ आहे तो देखील वाढवून मिळावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. तसंच फंडिंग मिळणं आणि ते ताबडतोब मिळणं याच्यासाठी देखील startup इंडियाचा प्रोग्राम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, मुख्य म्हणजे रिसर्च आणि मार्केटिंगसाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे मिळवण्यासाठी ह्या startup ना खूप मेहनत करायला लागते आणि मार्केटिंग मुळे ह्यांचा व्यवसाय पुढे अधिक वाढणार असतो, जास्ती लोकांपर्यंत पोचणार असतो. तर अशा या मार्केटिंगसाठी फंड सुरू मिळण्यासाठी, पैसे मिळण्यासाठी जे गुंतवणूकदार पैसे घालतात तर त्यांना अधिकची वजावट मिळाली तर नक्कीच ह्या startups ना फायदा होईल.